bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण तिसरे. रात्रीचं चांदणं आभाळात जमल्या काळ्या कुट्ट ढगांनी झाकून गेलं. ढग गडगडू लागले. विजांचा चमचमाट सुरू झाला. विद्युत शलाका ढगातून जमिनीपर्यंत आल्यासारखी करून वरच्या वर नाचू लागली. विजेच्या आवाजानं गजापूर चिडीचुप्प झालं. धडकी भरल्यासारखी माणसं उंबऱ्याच्या आत बसली. एकाएकी वारं सुटलं आणि पावसाच्या मोठ्याल्या सरी गजापूरवर आदळू लागल्या. पाऊस वाऱ्याचं थैमान सुरू झालं. गाव शांत झालं. पावसाच्या थेंबाने घरावरचे पत्रे एक सुरात वाजू लागले. इनामदारांच्या सोप्यात बैठक बसली होती. गणा चौगला, पांडू आगलावे, श्यामा भाळवना, बसलिंगा शेटे अशी मोजकीच माणसं जमली होती. इनामदार कंदिलाच्या मिणमिणत्या प्रकाशात त्यांच्या पुढ्यात हात बांधून एरझाऱ्या घालीत होते. मध्येच चमकून बाहेर बरसणाऱ्या पावसाकडे बघत होते. जमलेल्या माणसांच्याकडे मान फिरवून म्हणत होते, म्या सांगीन तसं हितनं पुढं वागायचं. आपण समद्याने मिळून बापू पाटलाची पाटलकी मोडायची. वय वय सरकार, तुमचं खरं समद खरं आहे, पण कशी मोडायची ते तर ठरवायला पाहिजे हाय. शंका व्यक्त करीत तुका घाणवाला बोलला. त्यासाठनं म्या समधी आखणी केली या, पण माणसं धाडशी पाहिजे राहीत. बापूच्या तोंडावर बोलणारी पाहिजे ती, तशी माणसं आपण तयार करायला पाहिजे ती. असं म्हणून इनामदार थोडेसे घुटमळले. परत बांधलेल्या हातांच्या मुठी आवळल्या. कपाळ वाठ्यांचं जाळं आणलं आणि गणा चौगुलेकडे एकाएकी वळून म्हणाले, गणा देना ठेव, यात उतरायचं तर मागं सरायचं नाही. पाण्यासारखा पैसा लागला तरी चालेल, आपल्याशी इमान ठेवणाऱ्या माणसाच्या कर्जाचं व्याज माफ करू, पण माणसं तयार झाली पाहिजे आहे ती. सरकार, तिची काळजी तुम्ही करू नका. काय ती बाईजवार सांगा, म्या माणसं तयार करतो की. पाहिजे तर म्या पाटलांच्या तोंडावर बोलतो, काय बोलायचं ते सांगा, बाकीचं तुम्हीच बघा. असं गुडघ्यावर उठून गणा चौगुले बोलला. गणाच्या या बोलण्याला बाकीच्यांनी साथ दिली. इनामदारांच्या चेहऱ्यावर हसू फुटलं. त्यांना समाधान वाटलं. एकवार थांबून कडीपाटावर बसत सर्वांच्यावर नजर फिरवीत इनामदार बोलले, असं म्हणतोस तर सांगतो ऐका. देवीला वर्षाला जत्रा भरती होय जी एक जण. तर जत्रेसाठनं वर्षाला बापू आम्ही गावातनं घरटी वर्गणी गोळा करतो या. खरं आहे. दुसरा, खरं आहे, पण एक तुम्हाला माहिती नाही ते सांगतो. देवीच्या रानाचा खंड मिळतोय, त्यो खंड बापू आणि तिची भावकी खाती. तेव्हा यंदाच्या मिटिंगेत बापूला विचारायचं, तुम्ही खंडाचा हिसाब दिल्याशिवाय गावात वर्गणी मागायची नाही. देवी तुमची, रान तुमचं, खंड पण तुम्हालाच, मग जत्राच गावाची का? हा. शेवटचं वाक्य इनामदार त्वेषानं बोलले. तशी माणसं गप्प झाली. थोडा वेळ शांततेत गेला. कोणी बोलत नाही असं बघून इनामदार म्हणाले, अरे असं गप्प बसला असा तर एक दिवस यो बापू गाव विकायला काढील, गावावर गाढवाचा नांगर फिरविल. येळ निघून गेल्यावर बोलून चालायचं नाही, आत्ताच त्याला ठेचायला पाहिजे. बोला की. इनामदार बोला की म्हणून मोठ्यानं गरजले. तशी पुढ्यातली माणसं माना डोलून उभय म्हणाली. इतका वेळ स्वतःच विचार करत बसला गणा चौगला एकदम धाडस करून म्हणाला, हे काम सोपं आहे, म्या विचारतो बापूला, पण समधी माझ्या संग यायला पाहिजे ती. त्यावर डोळे मोठे करून इनामदार हात हलवत म्हणाले, छा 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 छा, मला कसं येऊन चालेल तिथं, ते म्या शिकविल्यासारखं होईल. हे समज तुमचं तुम्हीच करायचं, माझा संबंध येता कामा नाही. यावर गणाच्या अगोदरच घाणवाला म्हणाला, ते पण खरं आहे, तुम्ही येऊच नका, समज गणा आणि आम्ही बघून घेतो. हांगाजी म्हणत इनामदार गालात हसले. गणा थोडासा चपापलाच, पण तेवढ्यात इनामदारांनी पानाचा डबा मंडळीच्या पुढे सारला आणि बाहेर कोसळणाऱ्या पावसाकडे बघत ते म्हणाले, या मंडळी पान खावा. पानाचा तोबरा भरून मंडळी उठली व छदमीपणानं हसत इनामदार झोपायला गेले आणि पाऊस पण थांबला. सकाळी दादू तालमीत खेळून आपल्या मळ्याकडे निघाला होता. पायापासून डोक्यापर्यंत तांबड्या मातीनं भरला होता. गळ्यात तांबडा टॉवेल गुंडाळा होता. उन्हे चढत चालली होती. मस्तवाल रेड्यासारखा ताकदीनं मुसमुसलेला दादू डुलत डुलत चालला होता. शिवारभर उभी असलेली झाडं नव्या पालवीनं फुलली होती. वड, पिंपळ, चिंच यांना बहर आला होता. लिंबाच्या झाडाखाली त्याच्या मोहराचा एक प्रकारचा सुगंध दरवळत होता. दिवस चढला होता तरी उन्हाची तीव्रता जाणवत नव्हती. हवेत गारवा भरून वाहत होता. बापूंच्या रानझाडीनं वेढलेल्या मळ्यात आंब्याच्या झाडाच्या गर्द पानात एक कोकिळा सुरेल आवाजात गात होती.
विहिरीवर मोठ चालू होती. तिचं चाक कुहू कुहू आवाज काढून झाडावरच्या कोकिळेला साथ देत होता. दादू त्या निसर्गरम्य वातावरणानं भारावून गेला. पांदीतून मळ्याच्या पाय वाटेला वळता वळता स्वतःशीच म्हणाला, आईला काय घातलंय पाखरू, माणसाच्या जातीला लाजविलं असं. दादू मळ्यात आला. छपराला वळसा घालून विहिरीच्या धावकडं आला. मोठ चालू होती. कोंड्या चांभार जमिनीला पायाचा रेटा देत बैल मागं वळत होता. दादूला बघून त्यानं धावेवरनं रामराम घातला आणि म्हणाला, कवास आलासा? आत्ता हे चालू नव्ह? असं म्हणत दादूनं विचारलं. कशाला पाणी लावलंयस कोंडीबा? पाणी कोण पाजतंय? खालच्या उसाच्या खांडाला लावलंय जी, आकण्या पाणी पाजाय हाय, कोंड्यानं उत्तर दिलं. बरोबर आहे म्हणत दादूनं कपडे काढले. लंगोट्यावरच उघडा होत म्हणाला, जरा आंघोळ करून घेतो. असं म्हणून दादू पाटाजवळच्या हौदात उतरला. हौद पाण्यानं भरून वाहत होता. दादू दोन्ही हातानं पाणी अंगावर उडवून घेऊ लागला. डुबक्या वाजवू लागला. त्यामुळं पाणी धावेपर्यंत उडू लागलं. दादूचं पिळदार शरीर उन्हात धामणीच्या पाठीसारखं चमकत होतं. दंडावरच्या मोठ्या मांसल बेटकुळ्या वर खाली होत होत्या, अधूनमधून फुगत होत्या. डोक्याच्या खुरट्या केसातून तालमीच्या मातीपुढं तांबडं पाणी गळत होतं. आपल्याच मस्तीत दादूच्या डुबक्या वाढल्या तसं क्षणभर मोठ थांबवीत कोंडे हसत म्हणाला, मालक मांदाळा झाल्या डुबक्या, पाणी धाबोवर उडतं या, आमचं पाय घसरायला लागल्या जी. तेव्हा डुबक्या थांबवून डोक्यावरनं हात फिरवीत दादू म्हणाला, अरे कोंडीबा काय केलं जणू, पण डोसक्यातली तालमीची मातीच निघणार नव्ह, नाहीतर इतका वकूत कशाला बसतोय पाण्यात, मगाच आटपलं असतं. आणि आटपून तरी काय करायचं आहे म्हणा, खाऊन आंब्याच्या सावलीत ताणायचीच नव. त्यावर तिढ्यातनं बोलल्यासारखं कोंडीबा म्हणाला, समद खरा आहे मालक, पण पण ताणायचं दिस संपत आल्यात जी. कोंड्याचं खोचक बोलणं ऐकून डोळे मोठे करीत दादू म्हणाला, म्हणजे काय म्हणतोस कोंडीबा? अहो काय म्हणू, काय विचारता, समद न सांगताच कळाय पाहिजे तुम्हाला. कोंडीबाच्या या बोलानं विचारत पडला दादू एकदम हौदातून बाहेर आला आणि मकराजवळच्या मोठ्या धोंड्यावर बसत म्हणाला, नाही म्हणजे कोंडीबा, लेका सरळ काय ते बोलशील का नाही, का आपलं सारं तिड्यातनंच बोलतोस? आम्ही गरिबानं कशाला करा पंचाती. नाही पण असा दडाप तू यास का रे, म्या काय लागली तुला फाशी देतोय हवं रे?
कोंडीबावर दबाव टाकीत दादू बोलला. त्यावर बैलांना मागं खेचता खेचता मध्येच थांबून गंभीर होत कोंड्या म्हणाला, तुम्ही फाशी नाही दिशीला पण आबा देतील की. त्यावर दादू थोडासा चिडलाच. कोंड्याला हसू आलं. आपला हसू दाबीत कोंड्या म्हणाला, मालक, चाकरीच्या गड्यानं गड्यासारखंच वागावं, मालकाच्या घरातलं गुपित मनातच ठेवावं, त्यातच इमान असतं या, नाहीतर पुढच्या जन्मात नरकात जायचं. थोडा वेळ थांबून दादूकडे हात करीत कोंड्या म्हणाला, म्या म्हणतोया ते खरं का खोटं? इतका वेळ कोंड्याच्या बोलानं कातावला दादू उठला आणि कोंड्याच्या हातातला बैलांचा कासरा घेतला. मूठ थांबवून कोंड्याला जरा रागातच म्हणाला, तुला समद माहिती आहे कोंड्या, तुला तुझ्या आईशीची जाण आहे. पाहिजेल तर माझ्या पैलवानकीची आण देतो, मी कुणाला सांगायचं नाही, आबाला सुधीक काय ते सरळ सांग. दादू उतावळा होऊन कोंड्याला विचारित होता. कोंड्या थोडा वेळ गप्प झाला. परत गालात थोडासा हसला आणि दादूला म्हणाला, ए धनी, कशाला देता या पैलवानकीची आण? त्याचाच तर समजा घोळ आहे. म्हणजे म्हणजे काय? अहो आता रात्रंदिवस तुम्हाला मळाच होणार आहे. तालीम संपली आहे म्हण तुमची. का रे, कशासाठी म्हणतोस? कशासाठी? अव काल रानात जाता जाता तुमचं वस्ताद वाकडी वाट करून मळ्यात आलं होतं. आबा आणि ते सपरातल्या बाजल्यावर पानं खात बसली. मग त्यात काय हाय एवढं? त्यात काय हाय? धाकटं मालक, आबा वस्तादानी सांगत होतं, म्हणत होतं वस्ताद यंदाच्या वैशाखात दादूचं लगीन करावं म्हणतोय. तिची तालीम बाद झाली आता. पोरग वयातनं लई पुढं गेल्यावर पुन्हा कोण पोरगी बी द्यायचं नाही. पुढं काय झालं? आबा म्हणलं शिरगावच्या पाहुण्याची पोरगी चालून आली या. पुढं वस्ताद काय म्हणलं? उतावळा हे दादू म्हणाला. वस्ताद म्हणलं यंदाच्या वरीस राहू द्यात लगीन आबा. दादू आत्ता कुठं चांगलं खेळायला लागलाय. मला माहिती आहे वय झालंय, पण यंदाच वरीस 10 कोसातल्या जत्रा मारल, नाव होईल. तवा म्हणतो राहू दे यंदाचं वरीस. असं वस्ताद आबासनी काकुळतीनं सांगित होते, पण आबा म्हणायला तयार नव्हतं. एक उसाचा टाकून कोंड्या पुढं म्हणाला. आबा वस्तादासनी म्हणाल, वस्ताद आमच्या रानात बायका माणसं कामाला यायची. भावानं काय बरं वाईट केलं तर कुणाला विचारायचं? मस्ती लई वाईट. असं म्हणून कोंड्या थांबला. मगापासून विचारात पडला दादू एकदम कोंड्याला म्हणाला, आईला कोंड्या, आबाला भानगड कळली का रे? कंची म्हणता? ती र बायजीची.
असं म्हणून दादू भानावर आला आणि त्यानं नकळतच आपली जीभ चावली. पण कोंड्या जणू सर्व माहिती असल्यासारखं म्हणाला, ती भई ती नाही समजलेली. समजली असती तर आबा वस्तादासनी बोलला असतं. तुला कशी रे माहिती? असा आश्चर्याचे भाव चेहऱ्यावर आणत दादूनं विचारलं. त्यावर हसून कोंड्या म्हणाला, आत्ताच तुम्ही सांगितली ना मग. आईला वस्ताद निघालाच माझ्या परास. असं म्हणत दादूनं कोंड्याच्या पाठीवर थाप मारली आणि म्हणाला, तुला समजली पण कुणाला बोलू नकस, इमानानं राहा. त्यावर मान डोलवत कोंड्या व्हय म्हणाला. त्याचवेळी कोंड्यानं तोंडावर बोट ठेवीत पांदीकडं पाहिलं आणि म्हणाला, बोलू नका, दुकानदाराचा रंगा येतो या. दादूनं पांदीकडे वळून पाहिलं. पांदीतून आल्या बांधावरच्या पायवाटनं दुकानदाराचा रंगा येत होता. दादूला त्यानं लांबूनच हात केला. तो छपराला वळसा घालून धावेवर आला. एव्हाना दादूचं अंग उन्हानं वाळलं होतं. अंगात कापडं चढवीत दादू रंगाकडे बघून बोलला, काय रंगा, लई दिसात इकडे फिरकला नाहीस, तालमीकडे बी आला नाहीस, लेका दोस्ती विसरलास काय? गालात हसत धावेवरच्या शिवरीच्या सावलीला उभा राहत रंगा म्हणाला, काम असल्या बिगार तुझ्याकडे यालाच होईना झाले दादू. आणि आमचं म्हातारं सारखं काम काम करतंय, दुकानावर हलूच देत नाही, सारखं खेकसतंय. जरा बाहेर पडावं म्हटलं तर कुठं निघालास म्हणून विचारतंय. काय करायचं तू सांग. ते पण खरंच आहे म्हणा, तुझ्या मागं मांदाळ काम लागलंय, तू तरी काय करणार? बरं कामाचं बोलू, चल आंब्याखाली बसू चल. असं म्हणत दादू उसाकडच्या बांधानं चालू लागला. दोघं उसाच्या खालच्या बाजूला आंब्याच्या गार सावलीत आले. दादूनं बरोबर घेतलेलं घोंगडं अंथरलं. त्यावर दोघांनी बैठक मारली. खाली बसत रंगाकडे बघून हसत दादू म्हणाला, बरं काय सांगावा? वय सांगावाच आहे. असं म्हणून रंगानं आजूबाजूला पाहिलं आणि हळू आवाजात तो दादूला म्हणाला, आज सकाळी येरवाळीच बायजी दुकानात आली होती. रंगाच्या बोलानं दादू उत्सुक झाला. थोडंसं पुढं सरकत म्हणाला, काय म्हणली बाईजी? ती आली त्या वक्ताला आमचा दादा दुकानात होता. बायजी जराशी चुळबुळली, काहीतरी ती सांगावं देणार हे म्या वळिकलंय, पण दादाच्या देखत कसं विचारणार?
मग तशीच मागं गेली होय रे? मध्येच दादू म्हणाला. नाही, सांगतो ऐक तरी. एवढ्या दादा तोंडातली तंबाखू तुकायला बाहेर गेला आणि पदरात गुळ घेता घेता बाईजी म्हणाली, त्यासनी सांगा दिस डोसक्यावर असताना पडकात या म्हणावं. आणि काय म्हणाली? आणि काय नाही, एवढंच सांगून भारत दिशी निघून गेली. आता हिच्या म्हणं मला गेलं पाहिजे, असं म्हणत दादू रंगाला म्हणाला, बरं चल घासभर खाऊन घेऊया, ऊन पण झालंय, जीवनच जा. अच्छा अच्छा म्हणत रंगा उठला आणि म्हणाला, म्या दादाला थाप मारून आलो या, जेवायला घरात गेलंच पाहिजे, तुला सांगावा द्यायचा म्हणून आलो. असं म्हणत रंगानं पायात पायतान घातलं. त्याचा हात धरून थांबवत दादू म्हणाला, जरा वाळकं घेऊन जा की. नके नके, ते आणि कशाला पिढा, दादा विचारलं कुठं गेलतास म्हणून. असं सांगून रंगा पांदीच्या दिशेनं चालायला लागला आणि दादू घोंगड्यावर उभा राहून कितीतरी वेळ रंगाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. बायजा हनुमा शेळक्याची एकुलती एक मुलगी, आईच्या प्रेमाला लहानपणीच मुकलेली. 5व्या वर्षीच तिची आई अंथरुणाला खिळून वारली. हनुमानं दुसरं लग्न केलं. हनुमा मूळचाच दारुडा. दुसऱ्या लग्नानंतर जादाच पिऊ लागला. दिवसेंदिवस घरात दारिद्र्य जास्तीच थैमान घालू लागलं. बायजाचं वय वाढू लागलं. तिला जाण येऊ लागली. तिच्या सावत्र आईनं दिवसभर किरकोळ काम करण्यासाठी तिला इनामदारांच्या वाड्यावर कामाला ठेवली. तिथंच लहानाची मोठी झाली. दिवसभर ती इनामदारांच्या वाड्यावर राबत होती. संध्याकाळी थकलेल्या अंगानं घरी जात होती. बापूचे आणि इनामदारांचे पूर्वी संबंध चांगले होते, त्यामुळं दोघांच्या घरचं जाणं येणं होतं. काहीतरी निमित्तानं दादू नेहमी इनामदारांच्या वाड्यावर जात येत होता. त्याची व बायजाची नजरा नजर होत होती. दोघांना पण एकमेकाबद्दल आकर्षण वाटू लागलं. दिवसे दिवस परिचय वाढला. एक दिवस त्याचं रूपांतर प्रेमात झालं. पण काही दिवसापासून कारण नसतानाच बापूचं व इनामदारांचं बिनसलं होतं. कशात माशी शिंकली ते बायजाला कळत नव्हतं. त्यामुळं अलीकडे बापूंच्या घरचं इनामदारांच्या वाड्यावर येणं जाणं पूर्णपणे बंद झालं होतं. बायजा व दादू एकमेकांना सहसा भेटत नव्हते. त्यांना तशी संधीच मिळत नव्हती. म्हणून बायजा दादूला दुकानदाराच्या रंगाकडून निरोप द्यायची. रंगा हा दादूचा जिवलग दोस्त, लहानपणापासूनचे सवंगडी, पण वाणीगडी म्हणून प्रत्येक गोष्टीला भिवूनच असायचा. आज बायजानं दादूला भेटण्यासाठी रंगाकडून निरोप दिला होता. इनामदारांच्या रानात पडकाच्या बाजूला दिवस माथ्यावर असताना भेटायला सांगितलं होतं.
इनामदारांच्या रानाच्या पश्चिम बाजूला 5 एकर रानाचा ओढ्याला लागून असला एक जमिनीचा तुकडा फार दिवसापासून पडीक पडला होता. तेथे अनेक प्रकारची झाडं उगवली होती. एखाद्या जंगलासारखं दाट झाडकांड वाढलं होतं. ओढ्याच्या दोन्ही बाजूनी कळकीची दाट बेटं वाढली होती. त्यामुळं भर दिवसासुद्धा तिथं जायला माणूस दबकत असे. त्या त्या ठिकाणी भुताटकीची अफवा होती. फक्त वानरांच्या एका टोळीचंच काय ते वास्तव्य जाणवत होतं. अशा एकांत ठिकाणी दादू व बायजा नेहमी भेटत असत. त्याने ते ठिकाण मुद्दामच निवडलं होतं. आजसुद्धा बायजानं तिथंच दादूला बोलावलं होतं. दिवस माथ्यावर आला. उन्ह प्रखरतेनं तावू लागली. आंब्याची सावली आंब्याच्याच पायात उतरली. दादूला बायजाची आठवण झाली. झाटदिशी उठून त्यांना अंतरलं घोंगडं झटकलं, ते खांद्यावर टाकलं. एक वार विहिरीकडं पाहिलं. कोणीच नव्हतं. संपूर्ण शिवार शांत होतं. विहिरीवरच्या लिंबाखाली कोंड्या उताना पडला होता. कुठंच हालचाल नव्हती. डाव्या बाजूच्या उंबराखालून इनामदारांच्या रानाच्या दिशेने गेल्या पायवाटनं दादू चालला. बघता बघता पडकाचा किंजाळ आला. दादू चिलारीच्या कुपाडीतून पडकातल्या ओढ्यात उतरला. ओड्या ओड्यानं पुढं सरकला. क्षणभर झाडावरची वानरं चित्कारली. पुढच्या दोन पायावर वाकून त्यांनी दादूला दात दाखवले, किचकिचाट केला. या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारल्या. परत शांत झाली. दादूनं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कळकीच्या बेटाच्या बाजूनं वळला. पुढच्याच कळकीच्या बेटाखाली बायजा दादूच्या वाटेवर डोळे लावून बसली होती. दादूला पाहून ती गालात हसली. दादूकडे बघत म्हणाली, माणसानं किती वाट बघायची? ह्यो आता आलोच नव्ह, असं म्हणत दादूनं वर पाहिलं आणि म्हणाला, अजून उशीर झालेला नाही, आत्तासा दिस डोसक्यावर आलाय. बायजा लाडीकपणानं हसली. बायजाला बघून दादूचं भानच गेलं. कितीतरी दिवसांनी आज तो तिला भेटत होता. तिची ओढ त्याला अनावर झाली. त्याच्या कानशिला गरम झाल्या. तिच्या जवळ जात त्यानं खांद्यावरचं घोंगडं वाळूत टाकलं. एकाएकी तिच्या जवळ जाऊन तिला मिठी मारली. उभ्या उभ्याच तिला आपल्या छातीशी आवळू लागला. तिच्या सर्वांगावर हात फिरवू लागला. तिच्या तोंडात तोंड घालू लागला. ती त्याला म्हणू लागली, थांबा की जरा, जरा दमानं घ्या, मला बोलायचं आहे. सोडा की जरा, सोडा.
तरी पण त्यानं तिला सोडली नाही. ती काय म्हणते ते दादूला कळलंच नाही, इतका तो बेभान झाला होता. त्यानं बायजाला तशीच उचलली आणि घोंगड्यावर आडवी केली. ती सारखी थांबा, जरा थांबा असं म्हणत होती, पण दादू पेटून उठला होता. तिला कळायच्या आत त्यानं सारं उरकून घेतलं आणि दोघं सरळ झाले. बायजा विस्कटलेले केस बांधीत जरा लटक्या रागानं दादूला म्हणाली, काय लाजबीज आहे का नाही? का कुठे इकलीसा? माणसानं माणसासारखं वागावं. कुणा पुढं? तुझ्या पुढं लाजायचं? माझ्या होणाऱ्या बायको पुढं? दादू हसत म्हणाला. तशी फनकाऱ्यानंच पण प्रेमानं त्याचा कान ओढीत बायजा म्हणाली, होईन तवा बघायला येईल, पण माणसानं जरा विचारावं पाचारावं. काय सांगणार हाईस, का बोलिवले या, त्यातलं काय बी नाही, एकदम कायमसारखंच. तुमचं तुम्हालाच गोड वाटतंय. दादू जरासा वरामला आणि खालमानेनंच गालात हसत म्हणाला, होय होय, इसारलंच की बघ, मुद्द्याचं बोलणंच इसारलं. बायजा, तू दिसलीस की टाळक्यातच काय राहत नाही बघ. मेंदू असला तर राहील, त्यात पैलवान गडी, असं चेष्टेनं बायजा म्हणाली. त्यावर खजील होत दादू म्हणाला, बरं राहू दे चेष्टा, काय काम आहे ते सांग. इकडं तिकडं बघून कानोसा घेत बायजा सांगू लागली, 4 दिवस झालं त्या दिवशी इनामदाराच्या वाड्यावरनं घरला जायला येळ झाला. वहिनी साहेब म्हणल्या, आज गडी गावाला गेलाय तेव्हा धारा काढून जा, म्हणून म्या थांबली. दिवं लागण झाली, बाहेर वळवाचा पाऊस पडायला लागला, म्हणून म्या बी जरा थांबली. माझ घरात दिवा ठेवायला आली तर सोप्यात 7-8 माणसं जमली आली. गणा चौगला होता, बसलिंग शेट्टी होता, घाणवाला होता, सोनार होता, झालं तर बरीच माणसं होती. इनामदार रागानं त्यांच्या पुढे फिरत होतं. त्यासनी म्हणत होतं, बापू पाटलाला आपण विरोध केला पाहिजे राय, देवाचं खंड त्यो आणि तिची भावकी खाती या, मग गावानं जत्रेला वर्गणी का म्हणून द्यावी? त्याला वर्गणी गोळा करू द्यायची नाही, कुणी त्याचं ऐकायचंच नाही. त्यो गावावर गाढवाचा नांगूर फिरवील, असं काय बाय बडबडत होतं ते. मगापासून तिच्या तोंडाकडे डोळे फाडून पाहणारा व गंभीरपणे ऐकणारा दादू एकदम रागानं म्हणाला, जमल्याली मंडळी काय म्हणाली? जमल्याली मंडळी म्हणाली, वय सावकार, तुमचंच खरं आहे, विरोध कराय पाहिजे आहे. पुढं पुढं काय, तवर मला आत्मवहिनीनं हाक मारली. हे समद म्या माझ घराच्या दारा आडनं ऐकलं. आतनं हाक आली म्हणून आत गेले, पुढचं काय समजलं नाही. असं आहे काय त्याचं? दादू मान हलवीत म्हणाला. त्याच्या रागीट डोळ्यात पाहत बायजा म्हणाली, नव, पण मला समजना इनामदार असं का वागत्या ती? त्या दिवसापासनं मला बी झोप नाही. कवा तुला सांगीन असं झालं म्हणून आज सांगावा धाडला. तिच्याकडे रोखून पाहत दादू म्हणाला, आबाला गाव मानतंय ते त्याला बघवना म्हणून असा करतोया, पण गाठ माझ्या संग आहे म्हणावं त्याला. मला पण त्याचा लई राग आलाय. म्या काम सोडतो तिथलं, मला तर त्याच्यात रसच वाटणा झालाय. बायजा केविलवाणी म्हणाली. तसं तिला ओढत दादू म्हणाला, नाही बायजा, तू हा काम सोडू नकस, तिथंच राहा. अजून तुला तिथं लई काम करायचं आहे, त्याच्यावर जरा ध्यान ठेव. असं म्हणून दादूनं परत एक वेळ तिला घट्ट मिठीत घेतलं आणि सोडलं. तिच्या गालाचा चिमटा घेत म्हणाला, बघू जवाचा तवा, काळजी करू नकोस, जाऊया चल. आबा मळ्यात आला असेल असं म्हणत दादू उठला. त्यानं घोंगडं झटकून खांद्यावर टाकलं आणि चालू लागला. बायजा पण उठून त्याच्या मागून चालू लागली. एवढ्यात बायजाचं लक्ष चिलारीच्या झुडपाजवळ गेलं. तिथं साळुंक्या कर्र कर्र करीत होत्या. एक साळुंकीचं पिल्लू जमिनीबरोबर दडपून बसलं होतं. त्याच्या बाजूनं एक नाग सरकत होता. नागावर साळुंक्या झडप घालीत होत्या. बायजा व दादू जागीच थबकले. तेवढ्यात त्या झुडपाच्या बाजूनं एक मुंगूस पुढं आलं. त्यानं नागावर झेप घेतली. दोघांचं युद्ध झुंपलं. त्या मारामारीकडे बघत ते पिल्लू फडफडत बाजूला गेलं. दादू बायजाच्या खांद्यावर हात टाकीत म्हणाला, बघ, त्या पिल्लाच्या मत्तीला देवानंच मुंगूस धाडलं. माणसाच्या हातात काय आहे? सगळा खेळ त्यो करणार, आपण नुसतं नावाला. चालू दे त्यांचं भांडण, चल. असं म्हणत दादूनं पाऊल उचललं. धडधडत्या छातीनं बायजा पण त्याच्या पाठीमागून चालू लागली. ओढा ओलांडून दोघं दोन बाजूला वळली आणि एकमेकाला दिसेनाशी झाली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.